नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मनरेगा म्हणजे काय, म्हणजेच MGNREGA म्हणजे काय? Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Act म्हणजेच मित्रांनो मनरेगा, ज्याला आपण रोजगार हमी योजना म्हणतो मित्रांनो, ज्याच्या माध्यमातून जॉब कार्ड हे काढले जातात. आता गावामध्ये भरपूर जणांचे जॉब कार्ड हे काढलेले असणार आहेत मित्रांनो. आता हे जे जॉब कार्ड काढलेले आहेत ते जॉब कार्ड यूज कसे होतात हे सांगतोय. सर्वात पहिलं मित्रांनो, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये ज्या काही योजना राबवल्या जातात, ज्या काही योजना येतात, म्हणजे ज्यामध्ये शेततळे असेल, फुलबाग लागवड असेल, विहीर योजना असेल, घरकुल योजना असेल, त्यानंतर रोजगार हमी अंतर्गत जेवढ्या काही योजना राबवल्या जातात त्या योजनेसाठी हे जॉब कार्ड वापरले जातात. म्हणजेच तुमचं जॉब कार्ड बनलेलं असेल तर तुमचं जॉब कार्ड या कामासाठी यूज केलं जातं आणि तुमच्या जॉब कार्ड थ्रूच्या माध्यमातून तुमच्या बँकेमध्ये पैसे हे जमा केले जातात. तर हे पैसे कसे जमा केले जातात एक्झाम्पलसाठी सांगतोय. तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेलं असेल तर घरकुलसाठी एक्स्ट्रा रोजगार हमीमार्फत हे पैसे दिले जातात. आता ते पैसे घेण्यासाठी तुम्हाला जॉब कार्ड देणं गरजेचं आहे. ज्यांचं जॉब कार्ड बनलेलं आहे त्यांना हे पैसे दिले जातात. तुम्हाला तुमच्या जॉब कार्डचे पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात. आता ते कसे ट्रान्सफर केले जातात हे तुम्हाला आपल्या चॅनलवरती त्याच्यावरती डीपमध्ये व्हिडिओ हे मिळणार आहेत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून घ्यायचं आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण एवढीच माहिती पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.